विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा.
प्रथम कीर्तन करी एकादशी, नव्हते अभ्यासी चित्त काही. जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात की मी एकादशीला कीर्तन करत होतो. हे आज का सांगणं गरजेचं आहे? अलीकडच्या काळामध्ये काही बाल कीर्तनकार, काही बाल कीर्तनकार मुली कीर्तन करू लागतात, करायलाच पाहिजे. वारकरी संप्रदायाचा अभ्यास करून पाठ पाठांतर त्याची प्रमाणं श्रेष्ठांकडून समजून घेऊन, अनुभव येऊन, परिपक्वता येऊन हो त्यांनी कीर्तन करायलाच पाहिजे. पण कीर्तनासाठी जी परिपक्वता आहे, ज्याप्रमाणे कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये पहिली काहीतरी परेड असते, पहिली काहीतरी त्यांना परीक्षा द्यावी लागते, त्याप्रमाणे वारकरी संप्रदायामध्ये ज्याला कुणाला हो खऱ्या अर्थाने परिपक्व कीर्तनकार व्हायचं असेल, संतवाङ्मयात न्हावून निघायचं असेल हो तर त्यांनी सर्वात प्रथम पायीवारी केली पाहिजे. पायीवारीमध्ये जे अभंग म्हटले जातात ते म्हणता म्हणता हो गाता गाता ताल, स्वर, अभंग, अर्थ, आशय हो या सर्वांचं ऐक्य झाल्यानंतर हो आपण ज्यावेळेला विधेय अवस्थेत जातो त्यावेळेला ते अभंगाचे अर्थ आपल्या डोक्यामध्ये उतरतात आणि ते परिपक्व होतात, ते घट्ट होतात हो. आणि असे घट्ट झालेले अभंग, पाठ झालेले अभंग ज्यावेळेला आपण हो हळूहळू कीर्तनामध्ये घेतो, कीर्तन करू लागतो. कीर्तन म्हणजे एक जबाबदारीचा विषय आहे हो. संतांनी जरी म्हटलं आहे, भोळे भाळे भक्त गाता ते आवडे, त्यांचे प्रेम आवडे विठोबासी, हे खरं आहे. पण भोळे भाळे भक्त हो हे म्हणजे भजन करताना चालेल, भजन करताना भोळं भाबडं ताल स्वर असेल नसेल चालेल, पण कीर्तनात तसं नाही. कीर्तन हे जबाबदारीचं आहे, ते नारदाची गादी आहे, त्यावर उभं राहून योग्य अभंग, योग्य प्रमाण हो बिनचुकच सगळं सांगितलं गेलं पाहिजे. एवढ्याकरता ती परिपक्वता येण्याकरता आरंभाला वारीच केली पाहिजे. पायी वारी करून अभंग पाठ पाठांतर होऊन परिपक्वता येऊन अनुभव येऊन मग त्याने कीर्तनकार व्हावं आणि त्यानंतर पाहून या ग्रंथ करावे कीर्तन, असं तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे हो. तर अशा प्रकारे कीर्तनकार ज्यावेळेला होतो त्याला वारकरी संप्रदायामध्ये त्याला ह भ प अर्थात हरी भक्त परायण अशा प्रकारची उपाधी त्याला प्राप्त होते. आता अलीकडच्या काळामध्ये विनोदाचार्य किंवा आणखीन काही वेगळ्या वेगळ्या ज्या उपाध्या मिळालेल्या आहेत, ह्या कोणत्याही उपाध्या वारकरी संप्रदायामध्ये नाही. फक्त एकच उपाधी आहे, तिचं नाव आहे हरी भक्त परायण. आणि ही पदवी, ही उपाधी अर्थात हे विशेषण हो त्याला जे लागू पडतं हो ते त्याच्या अंगीकृत साधनेने लागू पडत असतं. त्यांनी त्या प्रकारची साधना करायला पाहिजे हो. ती साधना कुठल्या तरी संस्थेमध्ये प्राप्त होते हो किंवा कुठल्या तरी एखाद्या महाविद्यालयात प्राप्त होते असं नाही. हो, पायीवारीचा सोहळा हा वर्षानुवर्ष केल्यानंतर तिथे जो अनुभव येतो, तिथं जी परिपक्वता येते, तिथं जो संत वाङ्मयाशी संबंध येतो, हो हीच खरी शाळा आहे, हीच खरं विद्यापीठ आहे, हो आणि हाच खरा अनुभव आहे असं माझं मत आहे. ज्याला कुणाला कीर्तनकार व्हायचं असेल त्यांनी बारा कमीत कमी पायी वाऱ्या केल्या असल्या पाहिजे. हो, हजार अभंग तुकाराम महाराजांचे पाठ केले असले पाहिजे, हजार ज्ञानोबारायांच्या ओव्या पाठ केल्या असल्या पाहिजे, तर त्यांनी कीर्तनाला उभं राहावं. हो, अर्थात पदवी तर प्राप्त होतेच, हो, पण ही पदवी म्हणजे कुठल्या विद्यालयात नाही. हो, त्या पदवीचं नाव आहे ह भ प म्हणजे हरी भक्त परायण. अर्थात भगवंताच्या भक्तीमध्ये जो परायण आहे, हो, त्याला म्हणतात हरी भक्त परायण. आणि हा वारीमधून प्राप्त होणारा भाग आहे, तो पायवारीतूनच होत असतो, असा सर्वांनी इथून पुढे बोध घ्यावा अशी माझी एक नम्र विनंती सर्व साधकांना, हो, सर्व भाविकांना, वारकरी, टाळकरी, माळकरी सर्वांना अशाच प्रकारची भावना आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा.